नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चेरी टोमॅटोची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर इथे चेरी टोमॅटो घेतले आहे किंवा याला भेदरंसुद्धा म्हणू शकता. असे ताजे फ्रेश शेतातून आणलेले भेदरं आहेत हे, आणि त्याचीच आज आपण खमंग चटपटीत चमचमीत अशी चटणी बनवणार आहोत. तर हे काय करायचं, धुवून घेतल्याच्या नंतर याचे जे देठा आहेत ते असे काढून घ्यायचे आहेत, संपूर्ण हे काढून घ्यायचे. चटणी तुम्ही एकदा बनवाल तर बार बार बनवून खाल, इतकी छान लागते. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आपण. यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता, पण ह्या चटणीमध्ये ना थोडीशी मिरची जास्त घ्या म्हणजे छान लागते. आणि मिरची तोडून टाका, नाहीतर तेलावरती अशी उडते बघा. तोडून टाका किंवा अशी चीर द्या मिरचीला. आता ही मिरची आपण भाजून घेणार आहोत. मिरची थोडीशी भाजत आली की मग आपण यामध्ये चेरी टोमॅटो सुद्धा टाकून भाजून घेणार आहोत. बघा, मिरच्या भाजल्या आहेत, आपण हे चेरी टोमॅटो यामध्ये टाकू. आता हे टोमॅटो सुद्धा भाजून घ्यायचे. टोमॅटो आणि मिरच्या भाजत आल्या की लगेचच लसूण टाकायचा यामध्ये. थोडा वेळ लसूण सुद्धा भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजला आहे, आता गॅस कमी करायचा किंवा बंद केला तरी चालेल. आणि या मॅशरने आपण हे सर्व असं मॅश करून घेणार आहोत. लसूण मिरची व्यवस्थित असं हे बारीक झालं पाहिजे बघा.
तर बघा, या अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे, म्हणजे लसूण, मिरची आणि हे चेरी टोमॅटो एकजीव होतील असं. आता गॅस फुल करून घेते, म्हणजे यामधलं जे पाणी आहे ते आटून गेलं पाहिजे. तर बघा, लगेचच ही चटणी कोरडी व्हायला लागली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि तेल टाकून घेऊ, कारण आपण आधी थोडंसंच तेल टाकलं होतं. अगदी थोडंसं तेल टाकायचं, जास्त सुद्धा टाकायचं नाही. आता या तेलामध्ये परतून घ्यायची आहे ही चटणी, चांगलं एकजीव करायचं. मस्त लसूण हिरव्या मिरचीचा स्वाद यामध्ये उतरतो आणि खायला खूप.